नमस्कार, मी अमित गदरे, तुम्ही पाहताय News eighteen लोकमत आणि बुलेटिनची सुरुवात एका संतापजनक बातमीने आपण करूया. आमदाराची नागरिकाला मारहाण बघायला मिळते. सामान्य नागरिकाच्या कानशिलात लगावण्यात आलेली आहे. अकोले तालुक्याचे राष्ट्रवादीचे आमदार किरण लहामटे यांच्या विरोधात नागरिक चांगलेच आक्रमक झालेले आहेत. कोल्हार घोटी महामार्ग अडवला. अकोले शहरामध्ये नागरिक आता रस्त्यावरती उतरलेले आहेत. कानडी समाजासह नागरिकांचा रास्ता रोको बघायला मिळतोय. प्रश्न विचारल्याच्या रागामधून आमदारांनी मारहाण केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. राष्ट्रवादीचे आमदार किरण लहामटे यांनी जाहीर माफी मागावी अशी मागणी सुद्धा या आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आमचे प्रतिनिधी Harish Dimote या संदर्भातल्या अधिकची माहिती आपल्याला देतात. हरीश, काय नेमकं घडलेलं आहे? आमदाराने नागरिकाला मारहाण केल्याची, कानशिलात लगावल्याची माहिती समोर येते.
नक्कीच अमित, आपण जर बघितलं तर आदिवासी बांधवांचं नेतृत्व करणारे राष्ट्रवादीचे जे आमदार आहेत अकोले तालुक्याचे किरण लहामटे यांच्याबद्दलची ही सगळी संतापजनक घटना समोर आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. दोन दिवसापूर्वी तालुक्यामध्ये एका नागरिकाने त्यांना एक प्रश्न विचारला आणि त्या रागातनं त्यांनी कानशिलात मारल्याचा आरोप या सदर व्यक्तीने केलाय. त्यानंतर कुठेतरी सगळीकडे संताप व्यक्त केला जातोय आणि आज कानडी समाज असेल किंवा जे त्या नागरिकाच्या समर्थनासाठी अनेक नागरिक आता रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि त्यांनी कोलार घोटी हा जो महामार्ग आहे तो अकोले शहरामध्ये अडवलेला आहे. अजूनही तो रास्ता रोको सुरू आहे. वाहनांच्या लांबच लांब रागा लागलेल्या आहेत. कुठेतरी आमदारावरती कारवाई व्हावी, त्यांनी या प्रकरणी नागरिकाची जाहीरपणे माफी मागावी अशा पद्धतीची मागणी केली जाते आणि आमदाराने मारहाण केल्याचा निषेध सर्वत्र होताना दिसतोय. अजूनही नागरिक सगळे रस्त्यावरती बसलेले आहेत आणि आपल्या मागणीवरती ते ठाम असल्याचं आपल्याला बघायला मिळतं आहे.